भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. जिल्ह्यात अवैध कापूस बियाण्यांचे शिरकाव होताच कृषी विभागाने कारवाईचे सत्र सुरू केले आहे. याचाच भाग म्हणून daryapur तालुक्यातील पिंपळोद येथे काल दिनांक एक जून रोजी दुपारी प्रशांत रामदास नवलकार, वय चाळीस, राहणार पिंपळोद यांच्या घरी व गोडाऊनमध्ये धडक कारवाई करत सुमारे पंधरा लाख रुपये किमतीचे विक्रीस परवानगी नसलेले पंधराशे ते सोळाशे एच टी बी टी कापूस बियाण्यांचे पॅकेट जप्त करण्यात आले. ही daryapur तालुक्यातील या हंगामातील दुसरी मोठी कारवाई असून संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून पुढील तपास कृषी विभाग व येवदा पोलीस करत आहेत. या कारवाईसाठी गोपनीय माहितीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी आरती साबळे, उपविभागीय कृषी अधिकारी प्रफुल्ल सातव, कृषी सहाय्यक प्रशांत हाडोडे, आनंदा गावंडे व अन्य कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने एकत्र येत ही धाड घातली. तपासणी दरम्यान नवलकर यांच्या घरी आणि गोडाऊनमध्ये अनधिकृत बियाण्यांचा मोठा साठा आढळून आला. कृषी विभागाने शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन केले आहे, अनधिकृत बियाण्यांची खरेदी टाळा. अशा बियाण्यांच्या विक्रीबाबत माहिती भरारी पथकाला द्या. नेहमी अधिकृत कृषी सेवा केंद्र दुकानातूनच खरेदी करा आणि पक्के बिल मिळवा. पण मोठा प्रश्न, daryapur कृषी केंद्रावर कारवाई का नाही? या कारवाईनंतर स्थानिक शेतकऱ्यांमध्ये एक प्रश्न जोरात चर्चेत आहे. पिंपळोद सारख्या गावांमध्ये धडक कारवाई होते, मग daryapur शहरातील कृषी सेवा केंद्रावर अनधिकृत बियाण्यांची विक्री होत असतानाही तेथील कारवाई टाळली का जाते? कृषी विभागाकडून नियमित कारवाई ग्रामीण भागातच का होत आहेत? शहरातील बियाणांचे मोठे वितरक, कृषी केंद्र चालक यांच्यावर कारवाई टाळण्यामागचे कारण नेमके काय? शेतकऱ्यांनी याची सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून कृषी विभागाची निष्पक्षता व कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व उपविभागीय कृषी अधिकारी तसेच वरिष्ठांच्या माहितीनुसार त्यांनी जे काही कळवलं आहे आणि संशयित बियाणं आम्ही आता जप्त केलेलं आहे. एकूण तेराशे तीस पॅकेट आहेत आणि समोरची कारवाई सध्या सुरू आहे.